अहो लय भारी, लय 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 भारी. लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी. अहो लय भारी.
सुरुवात करतोय. रेडी? गणपती बाप्पा. नाही नाही, आवाज नाही आला. मंगल मूर्ती. आता हा आवाज देताना दोन्ही हात वर करायचे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. येस. तर आजचा हा सुंदर असा सोहळा या माऊलीपासून सुरू करतोय. आदित्य नमस्कार माऊली, नाव तुमचं?
प्रियंका समाधान चौगुले.
प्रियंका समाधान चौगुले. एकदा वहिनींसाठी टाळ्या वाजवा. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचंय म्हणून. बया लाजायला नाही, सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की दोन हजार रुपये दंड, तो सोडून कोणताही उखाणा चालेल. बोला.
चांदीची जोडवी पतीची खूण, चांदीची जोडवी पतीची खूण, समाधानरावांचं नाव घेते चौगुल्यांची सून.
वा वा, या. काय नाव तुमचं?
सोनाली विलास चौगुले.
काय काय?
सोनाली विलास चौगुले.
बेस वाढव राव, बेस बेस. पुढे पुढे पुढे. तुम्ही नका पुढे येऊ, उठा ना. बिचारी दोन दोन पाऊल पुढे यायला लागली. असं पुढे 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 कार्यालयाच्या बाहेर जाचाल. हा, लग्न झालंय ना, यायला पाहिजे ना. हा
जन्म दिला मातेने, पालन केले पितेने, विलासरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
या वहिनी, तुम्ही पण या हो. हा या दोघी बोला.
स्वप्नाली रुपेश घेरडे.
स्वप्नाली.
रुपेश घेरडे.
बर, पुढे.
समुद्राला आली भरती, नदीला आला पूर, रुपेशच्या सुखासाठी माहेर केलं दूर.
बर बर बर. म्हणजे त्याला कोण बायको देत नव्हतं का? बघितलं, बिचारी अशी सरळ सांगायला लागली. हा या. काय नाव तुमचं?
अश्विनी नंदू बिले.
बर, हा फॅन बंद करे, आवाज जातोय. कमी कर किंवा बंद कर. हा,
नाव घेऊ?
शिव्या देता का मला आता? बिचारी सरळ मला म्हणते नाव घेऊ का? कुठला आवाज नाही, त्याचं काय झालंय, वरती असल्यामुळे ते लगेच आवाज येतो. हा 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 बोला.
यमुनेच्या काठी ताजमहाल बांधला, राजकुमार रावांचं नाव घेते. तुमचा मान नाही, सॉरी.
माईक सोडा हो. पुढे या.
हा, ये नग नग तुम्ही घेऊन गेला तर कोणी बघत बसायचं. हा, यमुनेच्या
यमुनेच्या काठी ताजमहाल बांधला, नंदकुमाराचं नाव घेते, तुळजाश्रमाचा मान राखला.
वहिनी मेडिकल आहे का? गोळ्या आणायच्या होत्या थोड्याशा. माईकला हात लावू नका. हा, मग
चांदीच्या ही चा- चांदीच्या ताटात सोन्याची चैन, अनिकेची नंदकुमारांचं नाव घेते, अनिकेची बहीण.
हा झालं, आता बरोबर झालं. हा, गोळ्या आणायच्या आधी वहिनी सुधारल्या. बोला.
तेजस्विनी जयश्री निगडे.
आ आ आ आ
तेजस्विनी जयश्री निगडे.
बर, पुढे.
चंद्राला इंग्रजीमध्ये म्हणतात मून.
आणि सूर्याला बघ, ह्यातनं एवढं कळलं की ह्यांचं पोरगं U K G L K G ला आहे. हा, बोला.
चंद्राला इंग्रजीमध्ये म्हणतात मून. जयश्रीरावांचे नाव घेते, निगडे परिवाराची सून.
वा, तुमचे काय पैसे बाकी आहेत माझ्याकडे काका? काय झालं? टेन्शन आहे काय? नाही ना? या. हा,
ऐश्वर्या मारुती गिरडे.
काय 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 तुमचं नाव ऐश्वर्या.
ऐश्वर्या.
कुणी ठेवलंय? ठेवणारा माणूस कुठे? कुणी ठेवलंय? चांगलं नाव आहे हो, कुणी ठेवलंय? हसू नका बरं, कशाला हसता काय? हा बरं, पुढे.
खेळ देते सोलून, फेरू देते फिरून.
उपवास धरलाय का?
खेळ देते सोलून, फेरू देते फिरून, मारुतीच्या नावाने कुंकू देते कोरून.
बर, या, बोला.
वंदना अमोल गंगणे.
हम्म, पुढे.
चांदीची जोडवी लग्नाची खून, अमोलरावांचं नाव घेते, भैरवनाथ गंगणेची सून.
वा, बोला.
सर्वांना माझा नमस्कार.
मा- माझा हा माझा पण तुम्हाला नमस्कार. हा,
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सुषमा संतोष मुसे.
सर्वांना माझा पण नमस्कार. माझं नाव Kranti Malegaokar. पुढे. विसरले कस काय? हा, गजरा बिजरा लावला. वा, वा, वा. ए, प्लास्टिकचा आहे. हा, प्लास्टिकचा आहे. हा, पुढे. बसू. बोला.
नदीच्या काठी श्रीकृष्ण वाजवतो बासरी, नदीच्या काठी श्रीकृष्ण वाजवतो बासरी, संतोषरावांच्या संसारामध्ये सुखी आहे सासरी.
वा जी, बोला.
सोनाली राहुल शिंदे.
सोनाली राहुल.
शिंदे.
वहिनी, त्या दोघी शांत ना जरा. बाया, हे तुमच्या तिघाला गप्पा हाणायच्या. हा,
सोन्याच्या अंगठीवर इंग्रजी सही, राहुलरावांचं नाव घेते समोर सर्वांपुढे.
हा,
सोन्याच्या अंगठीवर इंग्रजी सही, राहुलरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांपुढे.
हो ताई बरोबर आहे का? हो बरोबर आहे का? हा, कधी झालंय तुमचं? सांगा ना, कधी झालंय?
तीन वर्ष झाली.
ताजं ताजंच आहे की अजून यायला पाहिजे आहे ना. हो बोला.
One bottle full glass.
नको, नाही वहिनी, तसलं काही सुद्धा नको, दुसरं काही सांगा. बरं चालतंय का? हा
One bottle full glass Rahul माझा फर्स्ट क्लास.
वा, परेड सावधान. हा,
वृषाली युवराज भिडे.
वृषाली, बर पुढे.
युवराज भिडे. वाटीत वाटी खोबऱ्याची वाटी, खोबऱ्याच्या वाटीने भरली ओटी, ओटीत घेतले पन्नास. आवलचं नाव ऐकायला सर्वजण झाले गोळा, युवराजरावांचं नाव आहे लाख रुपये तोळा.
हा धन्यवाद. येस बोला.
माझं नाव राजाबाई भारत महानवर.
चांगलं आहे की, बदलायचं आहे का? नको ना, की बोल थोडा तू जातोय बाळा आज कमी ठेव. हा
नदीची वाळू समुद्राची रेती, भारत माझा पती, मी त्यांची सौभाग्यवती.
येस.
संजना ज्ञानेश्वर रोंगे.
हा
संजना ज्ञानेश्वर रोंगे.
बर पुढे
चांदीचे जोडवे पतींची खूण.
झालं की मागाशी दुसरं साडी बिडी भारी घातली हो, मेकअप सुद्धा वहिनींचा भारी झालाय, फाउंडेशन बिउंडेशन मस्त लागले. हा मग काय, पुन्हा काय काय जणींचा मेकअप बघितलं खाली वेगळा वर वेगळा. येस हा
चांदीचे जोडवे पतींची खूण, ज्ञानेश्वरांचं नाव घेते रोंगे यांची सून.
येस बोला वहिनी.
स्नेहल प्रकाश शिंदे.
आज काय वाटतंय मालकांनी कार्यक्रम ठेवला त्यांच्या वाढदिवसाला?
नंबर वाटतंय. सगळ्यांनी त्यांना मत देणार का? सगळे त्यांना मत देणार का?
अरे आवाज येऊ द्या की. तुमची लय दिवसाची इच्छा होती असं वाटतं होम मिनिस्टर मध्ये भाग घ्यायची.
स्टोरी आज सकाळी मेन्शन स्टोरी मेन्शन केली.
तुम्ही इंस्टाग्रामला आहेत का? बरं बरं बरं
स्नेहल पाटील या नावाने.
बरं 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 मी आता लगेच फॉलो करतो घरी गेल्या गेल्या, आहे ना? कारण की जवळपास मी आदरणीय रोहनदादांना पण सांगेल, सव्वीस करोड लोकांनी मला यूट्यूबला पाहिलंय, इंस्टाग्रामला मला जवळपास साडे सदोतीस सॉरी साडे सव्वीस कोटी व्ह्यू आहेत इंस्टाला आणि यूट्यूबला. त्यामुळं तुमच्यासारख्या सगळ्या माऊलींचं प्रेम आहे आणि आज तुमच्या गावात एवढ्या छोट्याशा खेड्यामध्ये कार्यक्रम करण्याचा योग आदरणीय मालकांमुळे आला आणि तुम्हाला भेटण्याचा योग आदरणीय मालकांमुळे आला, त्याच्यामुळं मलाही छान वाटतं तुम्हाला भेटून. बोला.
सोन्याची सुपली मायेने धुतली, प्रकाशरावांची राणी शेतात बसली.
अरे देवा, कशाला घेते शेतात? अमर बाहेर आवाज क्लिअर येत नाही असा अंदाज आहे बरं का. दत्ता शिंदे मराठी सांगतो तुम्हाला दोघांना पण. हा,
काजल सचिन शेवाळे.
काजल सचिन शेवाळे. पुढे.
मनी मंगळसूत्राला सोन्याची साखळी, सचिनराव माझ्या हृदयाची पाकळी.
हा, पुढे.
ऐश्वर्या महेश मोरे.
ऐश्वर्या बर, पुढे.
महेश मोरे. इंग्रजी भाषेत बटाट्याला म्हणतात पोटॅटो. महेश.
हा हा, काय काय काय?
इंग्रजी भाषेत बटाट्याला म्हणतात पोटॅटो.
आणि कांद्याला?
ओनियन.
वा, वहिनी हुशार आहे बरं का. हा, आणि वांग्याला?
ब्रिंगल ब्रिंजल.
ब्रिंजन. बर, वहिनी हुशार आहे त्या एवढं घबरे. हा,
इंग्रजी भाषेत बटाट्याला म्हणतात पोटॅटो, महेश रावांच्या हृदयात माझा फोटो.
वा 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 वा. कमीत कमी हातात तरी म्हणायचं होतं, डायरेक्ट हृदय. हा,
रेश्मा राजकुमार चव्हाण.
रेश्मा राजकुमार चव्हाण. पुढे.
पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्याची दाटी.
आ ई आ हा.
राजकुमार चे नाव घेते होम मिनिस्टर स्पर्धेसाठी.
वा, धन्यवाद. बोला.
सुरेखा विलास जाधव.
सुरेखा, बेस वाढव बरं, जरी हाईच हे होत असेल बेस वाढव. हा,
सुरेखा विलास जाधव. रायगड बांधण्यासाठी कारागीर होते कुशल.
हा पण माझ्या युट्यूबवरचा उखाणा आहे, माझ्याच कार्यक्रमातला. हा, याचा अर्थ तुम्ही माझा कार्यक्रम डेली बघताय. हा,
विलासरावांचे नाव घेते होम मिनिस्टरमध्ये स्पेशल.
क्या बात आहे. हा, तुमचं काय आजच झालंय का काय? नाही, किती वेळा बांगड्या बिंगड्या भरून आले. हा,
शुभांगी नितीन बहादूर. गळ्यात मंगळसूत्र हे सौभाग्यवतीची खूण, गळ्यात मंगळसूत्र हे सौभाग्यवतीची खूण, नितीन रावांचं नाव घेते मी माधुऱ्यांची सून.
या,
प्रीती नेताजी सावंत. चांदीच्या वाटीत अं, साखरेचे खडे, नेताजीरावांचं नाव घेते, क्रांतीमाला मालेगावकर पुढे.
धन्यवाद. वहिनी असं करा ना, काय असं करा ना. पण तुम्हाला माहित आहे का, बघा हे सिंगल खाली आलं ना असं करायचं, हे असं आलं असं करायचं. ज्यांनी ज्यांनी स्ट्रेटनिंग केलेली असते का, स्ट्रेटनिंग, आणि ज्यांनी आयब्रो केली का, ती बिचारी दिवसभर तोंडाने नाही बोलत. ती कशी बोलते माहिती आहे का? हा,
मनीषा सुधाकर चव्हाण.
बरं, पुढे.
हातात घेतला मोबाईल, कानात घातले हेडफोन, सुधाकरांचं नाव घेते, काय माहित ऐकतोय कोण कोण.
आताच्या काळामध्ये उखाणे सुद्धा मॉडर्न झाले, काही ऐकलं का? हा, बोला.
मधुरा स्वप्नील अवताडे. मधुरा स्वप्नील अवताडे.
आवाजच येईना हो. हा, पुढे.
द्राक्षाच्या वेलीखाली हरिण घेतो विसावा, स्वप्नील रावांचं नाव घेते, तुमचा आशीर्वाद असावा.
आरती कोंडदेव काळे. विठ्ठला सुख कासव, महादेवापुढे नंदी, कोंडदेवरावांचं नाव घ्यावा, नीता
इथून पुढच्या वहिनींचं नाव पुन्हा घेतो, वेळ खूप चाललाय. One two three four. Shraddha Shinde.